अनेक संघर्ष, अनेक लढाया झाल्या आणि त्याच्यातून पराक्रमाने, शौर्याने आणि धैर्याने जे आजपर्यंत आपण मिळवलं, जे पूर्वजांनी आपल्या पदरात टाकलं, ते राखणं हे आपलं कर्तव्य आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी काय होतं त्या दिवशी? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. गेले राजे शिवाजी, हळहळ उठली हिंद भूमी सारी, सह्याद्री सिंह गेला, ढळढळ रडली हिंदभू शोककाळी. रयतेचे राजे गेले, अवघ्या पन्नास वर्षामध्ये गेले. जनता हडबडली, हळहळली. ज्या राजाने आपली आया बहिणींची इज्जत अब्रू काय असते ती आपल्याला शिकवली, ज्या राजाने ही मातृभूमीचं महत्त्व आपल्याला शिकवलं, असा राजा आपला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली आपल्यातून निघून गेले. आणि एकीकडे या संपूर्ण भारतवर्षामध्ये ह्या हिंद प्रांतावरती शोककळा पसरली असताना दुसरीकडे मात्र औरंगजेब असं सांगत होता की आता हिंदूंचा राजा हिंदूंचा राजा हा मरण पावलेला आहे, त्याच्यामुळे हिंदूंचं राज्य हे आता संपणार. कारण तशी परंपराच आपल्याकडे होती. बाराव्या शतकामध्ये पृथ्वीराज चौहान नावाच्या रजपूत राजाचं राज्य हे दिल्लीवरती होतं आणि त्याच्यावरती स्वारी झाली मोहम्मद घुरीची. पृथ्वीराज मारला गेला, सैन्य पळालं, राज्य बुडालं, पुन्हा उभंच राहिलं नाही. त्याच्यानंतर आपल्याला देवगिरीचा राजा राजा कृष्णराय, अल्लाउद्दीन खिलजीची त्याच्यावरती स्वारी झाली, राजा मारला गेला, सैन्य पळालं, राज्य बुडालं, पुन्हा कधी देवगिरीचं राज्य झालंच नाही. त्याच्यानंतर दक्षिणेमध्ये विजय विजयनगरचा राजा हरिहर आणि बुक्कराय या दोन शूरवीर पोरांनी तिथे एक हिंदू साम्राज्य स्थापन केलं आणि हे मोठं वैभवशाली साम्राज्य स्थापन केलं. त्याच्यावरती देखील आक्रमण झालं, पाच पाच बादशहांनी आक्रमण केलं आणि ते राज्य संपवून टाकलं. आणि त्याच्यानंतर साडेसातशे वर्षानंतर म्हणजे बाराव्या शतकापासून सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाने एक सूर्य आपल्याकडे उगवला आणि त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली निधन पावले महाराज. त्याच्यानंतर प्रत्येकाला असं वाटत होतं की हे राज्य संपणार, परंतु संभाजी महाराजांनी पुढील नऊ वर्ष जो निकराचा लढा दिला तो आपणा सर्वांनाच माहिती आहे. नऊ वर्ष सळो की पळो करून सोडलं होतं. सात लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब उतरला होता. हे हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य गिळण्यासाठी उतरला होता. साडेसात लाखाचं सैन्य घेऊन उतरला होता. आज आपला गाव देखील गिळण्यासाठी एम I D सीचा राक्षस उतरलाय. आपण सज्ज आहोत का लढण्यासाठी?
मला तर वाटतं नाही, अजूनही आपण सज्ज झालेलो नाही. आणि तशाही परिस्थितीमध्ये नऊ वर्ष पुढची म्हणजे सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी निकराचा लढा देऊन ते सात लाखामधले सैन्य जवळपास निम्म करून टाकलं होतं. जवळपास साडेतीन लाखावरती ते सैन्य येऊन पोहोचलं होतं. आणि त्याच्यानंतर फंद फितुरीने छत्रपती संभाजी महाराजांचा जे काय पकडले गेले आणि जो हलाल करून जो मृत्यू पावले, म्हणजे मृत्यू त्यांना दिला, मृत्यूदंडाची शिक्षा औरंगजेबाने. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर स्वराज्याची राजधानी धोक्यात आली, राजपरिवार धोक्यात आला, अटक केली गेली, तरी देखील महाराष्ट्र लढत राहिला. छत्रपती राजाराम राजे हे पुढचे दहा वर्ष पुन्हा लढले आणि आपल्याला जिंजीला जाऊन हे स्वराज्याचा कारभार इकडे चालू होता. आणि त्यांच्यासोबत धनाजी आणि संताजी, तुम्हाला माहितीच असेल, औरंगजेबा जे जेबाचं जे निम्म सैन्य होतं त्याची वाट लावण्याचं जे काम केलं असेल आणि स्वराज्याची गादी म्हणजे राजा नसताना, राज सिंहासन नसताना आपला हा महाराष्ट्र लढत होता. छत्रपती शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर पुढची सत्तावीस वर्ष आपण लढलो. आपण त्यांचेच वारसदार आहोत ना. आपण जर त्यांचे वारसदार असू, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपला जर जन्म झाला असेल, मग आपण मला प्रश्न मला असा प्रश्न विचारायचा आपल्याला, आपण इतके हतबल का आहोत? ती लढाई जर अस्तित्वाची होती, ही लढाई देखील अस्तित्वाची आहे. का आपण कमी पडतोय? आज जर आपल्या गावावरती गाढवाचा नांगर फिरवण्याचं काम जर कोणी करत असेल तरी पण आपण शांत राहायचं का? आपल्या गावावरती म्हणजे आपल्याकडे तुम्हाला एक उदाहरण सांगतो, आपल्या या संघटनेमधील एका सदस्याच्या लग्नासाठी आहे ना, लग्नाच्या काही दोन तीन दिवसासाठी त्याचे मित्र आपल्या गावामध्ये आले होते. मला वाटतं तीन ते चार दिवस त्यांचं वास्तव्य आपल्या गावामध्ये होतं. त्या तीन ते चार दिवसामध्ये आपला गाव त्यांना इतका आवडलंय ना, आणि त्यांनी त्यांची आपल्या गावाबद्दल जी काही तळमळ आहे ना ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इतका देखणा गाव आपला आहे, त्याचं इतकं सौंदर्य आहे, पण त्याचं महत्व मला असं वाटतं आपल्याला अजूनही कळलेलं नाही. आपला गाव हा कोकणामध्ये अशा दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेला आहे. आणि मी मागच्या सभेमध्ये पण बोललो की एखादा गाव वसवण्यासाठी शेकडो वर्षांची मेहनत असते. ही संपूर्ण व्यवस्था, ही गावची संपूर्ण व्यवस्था, यंत्रणा ही काय अशीच बनत नाही. ती बनण्यासाठी अनेकांचं योगदान असतं. अनेकांनी तिथे योगदान दिलंय, म्हणून आज आपल्याला जो गाव दिसतोय तो आज आपल्याला दिसतोय. आज आपण विश्रांतीसाठी म्हणा, विरंगुळ्यासाठी म्हणा, आपण गावाला जातो. आज जर एम I D सीचा राक्षस जर तिथे सड्यावरती आपल्या येऊन जर तिथे उभा राहिला आणि तिथे जर वरती जळत असेल तर धूर तर निघणारच, तो धूर आपल्या घरापर्यंत पोहोचणार. आपले पाण्याचे स्रोत हे निश्चित खराब होणार.
इतकी भयानक परिस्थिती येणार की आपण ज्यावेळेस गावी जाऊ, आपण गावाला जाऊ ते आपल्या घरातलं पाणी आपण पिण्यासाठी घाबरू. हे मी पाणी पिऊ की नको पिऊ असा प्रश्न आपल्याला पडेल. इतकं सगळं भयंकर आहे. आणि इतकं सगळं भयंकर असताना आपण बळी कशासाठी पडतोय? फोडाफोडीच्या राजकारणासाठी, राजकारणामुळे. कोणतरी आपल्याला फोन करून सांगतोय, फितवतोय, भडकवतोय, संभ्रम निर्माण करतोय आणि आपण गळबळतोय तिथे त्याच्या पुढे. आज जर तुमच्या घराची, आज प्रत्येकाच्या घरावरती घराला जर उद्या नोटीस मिळाली तर तुम्ही काय कराल? तेव्हा तरी पेटून उठाल की नाही उठाल? स्वतःचं घर वाचवण्यासाठी, मग आपला हा गाव वाचवण्यासाठी कोण? मला एक मूर्ख महामूर्ख परवा भेटला आपल्या गावामधला. जसा जसं असं संवाद करत असताना मी म्हटलं गाव महत्वाचं आहे. मी त्याला म्हटलं की अरे हा गाव महत्वाचं आहे अगोदर. तो बोलतो छे छे गाव महत्वाचं नाही, अगोदर वाडी महत्वाची आहे. अरे गावच्या वेशी जर सुरक्षित असेल तर तुझी वाडी सुरक्षित असेल ना आतमध्ये. हा का तू वाडी जर गाव दूषित झाला तर तुझी वाडी दूषित नाही होणार आहे का? ती असं म्हणणार आहे का नाही नाही ह्या वाडीमध्ये मला जायचं नाही? हवा म्हणणार आहे का ह्या वाडीमध्ये मी जाणार नाही? का पाणी म्हणणार आहे का मी इकडे या झऱ्यातून जाणार नाही, मी खाली आवडीच्या झऱ्यातच घुसतो असं म्हणणार आहे का? मग इतके दगड भरलेले आहेत आपल्या गावामध्ये. तीन महिने तीन महिने पोट तिडकीने बोंबलून बोंबलून आपण सांगतोय की येणारी एमआयडीसी आपल्यासाठी घातक आहे आणि घातकच आहे. आजूबाजूला या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एमआयडीसी झाली तिथल्या तिथल्या लोकांची सद्यस्थिती आपण सर्वांसमोर मांडतोय. तरी पण डोळे जर उघडत नसतील तर आपलं हे दुर्दैव समजायला लागेल, मग गाव तर सोडून द्यावं लागेल. आज आमदार साहेब येऊन सांगतात आपल्याला स्थलांतर होणार नाही, मंदिरांना हात लागणार नाही, घरांना हात लागणार नाही. लागणार नाही निश्चित, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे. स्थलांतर हे दोन प्रकारचं असतं. एक सरकारकडनं अधिकृतरित्या स्थलांतरित केलं जातं एखाद्या वस्तीला, आणि दुसरं जे स्थलांतर असतं ते आपोआप आपसूक होतं. म्हणजे काय की जर आता आपल्याकडे एमआयडीसी आली आणि स्थलांतराचा प्रस्ताव आपल्यासमोर शासन मांडणार नाही, बरोबर, परंतु तिथून तिथून जे काय निर्माण होणार आहे त्या धुरामुळे, हा त्या प्रदूषणामुळे आपणच स्वतःहून आपसूक आपण ते कंटाळून आपण तिथून निघून जाणार की याच्यामध्ये जी रोगराई पसरणार आहे, आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत, त्याच्यामुळे आपण असं म्हणणार आहे की बाबा नाही इथे जगू शकत आहे, मी माझं कुटुंब घेऊन किंवा मी माझ्या आई वडिलांना गावाला ठेवू शकत नाही, मी त्यांना स्थलांतरित करतो. अशा प्रकारे अर्धा गाव, आता जे म्हणतात ना सत्तर टक्के गाव रिकामा असतो, तो सत्तर टक्के आता नाही रिकामा, पण नक्की होणार एमआयडीसी आल्यानंतर. आणि हे त्यांना पक्क माहिती आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि पसरवतात गावामध्ये की ह्यांना जे विरोध करतायत त्यांना पक्क माहिती आहे की एमआयडीसी येणार नाही म्हणून, मग येणार आहे म्हणून. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे एमआयडीसी येणार आहे, तरी पण आपण मोठेपणा मिरवतोय, मोठेपणा करण्यासाठी या मिटिंग करतोय, मोठेपणा करण्यासाठी म्हणून खर्च करून गावाला जातोय. हे पटतंय तुम्हाला का? आपण या मोठेपणासाठी करतोय की गाव वाचवण्यासाठी करतोय?
मग हे नादान पुढारी गावाला जे अफवा पसरत आहेत त्यांच्यावरती बोलू नये का आपण? किती किती म्हणजे तुम्हाला सांगतो, जे पुढारी आहेत ना हे गावाला काय समजतात माहितीये का? जे स्थानिक पुढारी तिथले आहेत ते गावाला त्यांचं उपजीविकेचं साधन समजतात. येन केन प्रकारेण तिथून फक्त पैसा कसा खाता येईल आपल्याला एवढंच त्यांच्या डोक्यात असतं. आणि मग आपल्यावर आपल्या आपल्याकडे काय, आपण गावावरती निस्सीम प्रेम करतो. आपलं आपल्या जन्मभूमीवरती प्रेम आहे, निस्वार्थी प्रेम आहे, म्हणून आपण लढतोय. आपण करोडपती होण्यासाठी धडपड करत नाही ना, पण जे करोडपती होण्यासाठी धडपडतायत ना त्यांच्या पाठीमागे आपण घरंगळत जातोय. आज इथे उपस्थिती कमी काय, बाकडी का रिकामी आहेत? अरे अस्तित्वाचा जर प्रश्न निर्माण झाला असता ना तर प्रत्येक घरात ना दोन दोन माणसं आली असती ते लढण्यासाठी, गाव वाचवण्यासाठी. एक तर अडाणचोट म्हणावं लागेल या गोष्टीला, दुसरं तर आपण बुद्धी नाही आपली, आपला मेंदू शाबूत नाही, एवढंच म्हणावं लागेल. जर घर धोक्यात आलं आहे आपलं तरी पण आपण लोकांच्या सांगण्यावरून जर आपण इकडे तिकडे फिरत असू, हा नको त्या राजकारणामध्ये आपण जर ते बळी पडत असू तर काय म्हणायचं याला? ज्यांचा मेंदू शाबूत आहे ना तेच इथे उपस्थित येतात, बरोबर ना? किती किती बोंबल बोंबलणार. आज एमआयडीसी आली, आज काही हरामखोर नीच माणसं तिथे उद्घाटनाच्या वार्ता करतायत गावाला की तीस तारखेला उद्घाटन आहे म्हणतात एमआयडीसीचं. हा, आणि आपण बेसावध आहे, आपण बेसावध आहे ना. एमआयडीसीचं उद्घाटन आहे, मिरवणकरांना एमआयडीसी नकोय, आम्ही त्यांना बाजूला गेलेलो आहे गावाला. काय करायचं यांचं? म्हणजे त्यांना काडीची पण ही काय आपण युवा संघटना केली ना, आता युवा संघटना, युवा म्हणजे युवकांची संघटना, मग ते विचाराने युवा असू देत नाही वयाने युवा असू देत, मग युवकांची ज्यावेळी संघटना एखाद्या गावामध्ये कार्यरत असते त्यावेळी वचक जो असायला पाहिजे तो अजून निर्माण करता नाही आला आपल्याला, असं म्हणावं लागेल ना. आणि आज एमआयडीसीच्या उद्घाटनासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे ते. तर अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत, म्हणून सर्वांनी पेटूनच उठलं पाहिजे. आता जे स्थानिक प्रशासन होतं, ग्रामपंचायतीने केसाने गळा कापला, अंधारात ठेवून विश्वासघाताने एमआयडीसीचा ठराव केला, एकतीस तारखेला तो जाळून टाकायचा आपल्याला, तिथं टाकायचा की नाही जाळून? तो त्याची प्रत काढायची, प्रत तयार करायची आणि ग्रामपंचायतीमध्ये जाळून टाकायचा तो प्रस्ताव. हा प्रस्ताव आम्हाला मान्य नाही आणि तो कधीच मान्य केला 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 जाणार नाही आपल्याकडून. हे ठणकावून सांगण्यासाठी एकतीस तारखेला मोठ्या संख्येने आपण गावाला जाणार की नाही जाणार? अरे आपण काम अनेक बाकी अजून एक मध्ये मध्ये एक किस्सा सांगतो तुम्हाला. एक आपल्या गावातले ग्रामस्थ असं म्हणत होता की आम्ही विरोधक आहे, आम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही.
म्हणजे आम्ही इकडे आम्ही विरोधकच आहे, आमची भूमिका विरोधाचीच आहे, पण आम्हाला आमचं कामधंदा करायचं आहे. आम्हाला काचा आमचा कामधंदा सोडून गावाला जायचं नाही. हा तुझ्या बापाने केला होता का इथे बसून विरोध गावाला? हा गावचा लढा आहे ना, तो मुंबईला बसून होणार आहे का? एम I D C रद्द मुंबईला बसून होणार आहे का? त्यासाठी गावालाच खस्ता खावायला लागणार आपल्याला. हा गावाला जे स्थानिक लोक बसले ते वाटोळं करायला चाल निघालेत आणि आपण इकडे कामधंदे कामधंद्याचा विचार करत राहायचं का? अरे तुमचा गाव असेल, आज तुमचं जे काय वाडवडिलांनी तुमचे काय राखून ठेवलंय ते जर राखण्याची तुमची पात्रता नसेल तर तुम्ही नालायक ठरता. आज ज्या जमिनी विकल्या जात आहेत त्या कोणाच्या आहेत? त्या वडिलोपार्जित जमिनी आहेत आणि त्या जर विकल्या जात असतील, सर्वप्रथम आपण जे काय एक परंपरा.